कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड येथे दुपारी साडेबारा वाजता अचानक आकाशात काळे ढग दाटले आणि वादळी मुसळधार पावसाला सुरुवात झाली. या पावसामुळे मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक मंदावली असून वाहन चालकांना हेडलाईट लावून वाहन चालवावे लागत आहे. पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचल्यानं नागरिकांची गैरसोय झाली आहे. अचानक कोसळलेल्या या पावसामुळे सगळीकडे त्रेधा तिरपीट उडाल्याचं पाहायला मिळालं. दुचाकीस्वारांना देखील रस्त्यात कुठेतरी आडोसा घेऊन थांबावं लागलं आणि या अवकाळी पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणी हातातोंडाशी आलेला आंबा पीक जमीनदोस्त होण्याची भीती असल्यानं शेतकरी मात्र चिंतेत आहेत. एका बाजूला शेतकरी चिंतेत असले तरी देखील मे महिन्याच्या प्रचंड उष्म्यामुळे हैराण झालेले बालगोपाळ मात्र या पहिल्या अवकाळी पावसात भिजून आनंद साजरा करताना पाहायला मिळाले. तर मुसळधार पावसामुळे पूर्ण रस्त्यावर पाणीच पाणी झाल्याचं दिसून आलं. खेड शहरात पडलेल्या पावसामुळे रस्त्यालगत गटारे तुडुंब भरून वाहत होती. अवकाळी पडलेल्या पावसामुळे गटारे साफसफाई न केल्यामुळे गटारांचं पाणी रस्त्यावरून वाहत होतं.